ज्या वेळेला हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल तिथपासून आठ दिवसापर्यंत हा मेसेज चालणार आहे. तर बघा, एक वीकसाठीचा हा मेसेज चालणार आहे. त्यावेळेला कशा एनर्जीज असणार आहे किंवा कशा एनर्जीजमध्ये तुम्ही राहणार आहेत आपण चेक करूया. हा मेसेज टाइमलेस पण असणार आहे. ज्या वेळेला तुम्हाला मिळेल तिथपासून एट डेज किंवा एक वीकपर्यंतचा हा मेसेज असणार आहे. तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये असणार आहे त्यावेळेला बघूया, आपण चेक करूया. ओके, आत्ताचं थोडं कन्फ्यूजमध्ये आहात तुम्ही, म्हणजे काय निवडायचं, काय गोष्टी चूज करायच्या, थोडंसं तुमचं ऑप्शन काय निवडायचा एखाद्या गोष्टीसाठी ते थोडंसं तुमचं डिसाईड होत नाही आहे, तुम्हाला कळत नाही आहे कोणत्या गोष्टी चूज केल्यानंतर त्या तुमच्या लाईफसाठी तुमच्यासाठी बेटर असतील. ओके, चूज करताय तुम्ही काहीतरी. किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड हे सांगते की तुम्ही फायनान्शियली चांगले आहात किंवा फायनान्शियली तुम्ही डेफिनेटली चांगले होणार आहात. ओके, येणाऱ्या त्या ज्या वेळेला माझा हा मेसेज मिळेल त्या वीक वीकमध्ये काहीतरी फायनान्शियली तुम्हाला, येस, पेज ऑफ पेंटिकल पण हे सांगतं, फायनान्शियली तुम्हाला काही ना काहीतरी मिळणार आहे त्याच्यामध्ये आणि तुमची ग्रोथ होईल. तुम्हाला एखादा न्यू जॉब लागेल, न्यू बिझनेस तुम्ही काहीतरी चालू करणार, पण काही ना काहीतरी चेंज येणार आहे. चेंज डेफिनेटली होऊ शकतो तुमच्या लाईफमध्ये. द टॉवरचं कार्ड आहे, सडन चेंज होऊ शकतो. ओके, हा चेंज तुमच्या लाईफसाठी नक्की चांगला आहे. ओके, थोडंसं काही गोष्टी बघा, खऱ्या खोट्या काही गोष्टी तुम्हाला माहिती नसतील किंवा तुम्हाला समजत नसतील तर थोडंसं कंट्रोल करा आणि बघण्याचा दृष्टिकोन थोडासा हे ठेवा. ओके, तुमच्याकडे प्लॅनिंग खूप आहेत. तुम्ही जॉबमध्ये किंवा बिझनेसमध्ये जरी चालू केलात तर तुमच्याकडे प्लॅनिंग खूप आहेत आणि तुम्ही त्याच्यावर वर्क पण करू शकता. तुमचा स्वभाव पण एकदम शांत आहे की इतरांशी लगेच म्हणतो ना, एकदम ट्रस्ट तुम्ही लगेच ठेवत नाही. तेच तुम्हाला मी बोलते की जसं खरं खोटं तुम्हाला काय आहे ते तुम्ही ओळखता किंवा तुम्हाला त्याची जाण आहे किंवा तुम्ही ते तुम्हाला पटकन समजतं समोरचं काय बोलतोय किंवा काय, इतकं तुम्ही शार्प आहात डोक्यानं, तुम्हाला समजतंय ते आणि पटकनी कोणामध्ये लगेच गुंतून तुम्ही जाणारे नाही आहात. आणखीन एक मेसेज कंप्लीट करूया. कोणावर लगेच तुम्ही विश्वास नाही ठेवत. तुम्हाला काही गोष्टी खऱ्या खोट्या आहेत का, ते बरोबर आहे का, तो व्यक्ती व्यवस्थित आहे का, ह्याची थोडीशी तुम्हाला एक म्हणतो ना हे असते, सवय आहे तुम्हाला त्या गोष्टीची. ओके, Two of pentacles. Pentacles खूप आलेत ह्याच्यामध्ये. ज्या वेळेला हा मेसेज माझा मिळेल ना त्यावेळेला तुमचे फायनान्शियली चांगली ग्रोथ असणार आहे काही ना काहीतरी. ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्ही बॅलन्स करण्याचा प्रयत्न करताय त्या टायमिंगमध्ये. Okay, the lover. Financially financially काही ना काहीतरी न्यू संधी, न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत आणि त्याच्यावर तुम्ही वर्क करणार आहात आणि ते वर्क सक्सेसफुलीच होणार आहे तुमच्यासाठी. ओके, एंजल कार्ड काय मेसेज येतो एंजलचा बघूया आपण. एंजलचा काय message? Angel provide this message my viewers, please provide this message my viewers. माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मेसेज द्या. ओके, थ्री कार्ड्स आलेत. नवीन संधी तुम्हाला मिळणार आहे. मी बोलते ना की तुम्हाला काही ना काहीतरी नवीन तुमचे चालू होणार आहे. तुम्ही न्यू जॉब तुम्हाला मिळू शकतो, नवीन रिलेशनमध्ये तुम्ही जाऊ शकता, नवीन गोष्टी, नवीन बिझनेस काही ना काहीतरी तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. जेव्हा टॉवरचं कार्ड येतं त्यावेळेला सडन चेंज दाखवतो. हा जरी डिले चेंज असेल ना, म्हणजे थोडासा लाँग टाईममध्ये जरी चेंज असेल ना तरी हा चेंज येणार तुमच्या लाईफमध्ये. तुम्हाला ती सुरुवात होणार आहे. त्या जेव्हा हा मेसेज मिळेल ना त्यावेळेपासून त्या थॉटमध्ये तुमच्या ते येणार आहे आणि नंतर तुमच्यामध्ये हळूहळू हा चेंजेस येणार आहे. नवीन नवीन संधी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली मिळणार आहे. रोमॅन्स तुमच्या लाईफमध्ये येणार आहे, नवीन काहीतरी सुरुवात होणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही हॅपी राहणार आहात तुमच्या लाईफमध्ये. ओके, मॅरेज लाईफ असेल तुमचं किंवा तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांसाठी पण सेम मेसेज राहणार आहे रोमॅन्ससाठी. ओके, परफेक्ट टायमिंग आले, काही गोष्टींसाठी परफेक्ट टायमिंग येतं आहे. मला वाटतं नवीन ज्या संधी तुम्हाला मिळत आहेत ना किंवा आता मिळणार आहेत किंवा तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत ना, त्याच्यासाठीच हे परफेक्ट टायमिंग आहे. तुमच्या आयुष्यात आता काही गोष्टी येणार आहेत ना, ते त्याच्यासाठी परफेक्ट टायमिंग आलं आहे. ओके, बॉटमची एनर्जीज. ओके, परफेक्ट टायमिंग आले, वर्क करा आणि जी जी ही स्वप्न आहेत तुमची त्याच्यावर वर्क करा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे वर्क करणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावर काम करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण त्याच्यावर जर काम केलं ना आणि तो पण विश्वास ठेवून जर काम केलं ना, डेफिनेटली आपल्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी घडतात. पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहा, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये अचीव होणार, सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार. Okay, thank you so much. आजचा मेसेज कसा वाटला मला डेफिनेटली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. Thank you so much.